घटना अतिशय गंभीर आहे. लोक रस्त्यावर उतरलेली आहेत, तुम्ही पण रस्त्यावर बसलेले आहेत. प्रश्न मार्गी लागत नाही. अधिकारी एक तास होऊन गेला, इथं कोण पोहोचत पण नाही.
नाही, आता हा जो नॅशनल हायवे आहे हा नगर कल्याण नॅशनल हायवे हा जुना हायवे आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये रस्ता रुंदीकरण झालं, त्याचा दर्जा खूप चांगला वाढला, त्याच्यामुळं भरधाव वेगाने गाड्या वाहू लागल्या. पण जिथे जिथे असे स्पॉट्स आहेत, आता आमच्या उत्तूरच्या परिसरात ते डोंबरवाडीच्या माथ्यावरून खाली गेलो तिथे एक असा स्पॉट आहे की तिथे उतरला गाडी इतकी स्पीडली जाते, त्यानंतर एक टर्न आहे, ते गाडी हेलकॉनीच मारते, तिकडं दर आठ दिवसाला ॲक्सिडेंट आहेच आहे. तो एक स्पॉट, किंवा इथला गुळवंतवाडीचा नागरी वस्तीचा असणारा स्पॉट, इथली शाळा, इथलं दवा आपलं मंदिर, इथलं स्मशानभूमी किंवा बाकीचे घरं ही जवळजवळ सगळे आहेत आणि हे पूर्वीपासून जे आहेत. तर इथं ॲक्सिडेंट वा सातत्याने होत असताना नॅशनल हायवेचे अधिकारी त्यांच्याकडे हे वारंवार इथले सरपंच असतील किंवा जिल्हा परिषद सदस्य असेल किंवा तालुक्याचा आमदार म्हणून मी असेल, या विभागाचे खासदार अमोल कोल्हे असतील, यांनी तक्रार करून सुद्धा की आम्ही त्याच्यावर प्रोव्हिजन करतो, परत म्हणले रम्बलर स्ट्रीप लावले, त्याने काही गाड्याचे वेग थांबत नाही, तर उतरायला गाडी लागली का ती खूप जोरात येते. बरं, स्पीड ब्रेकरचा प्रयोग ह्या हायवेला दोन तीन ठिकाणी झाला, त्याच्यानंतर त्याच्यावरही काही ठिकाणी इतक्या मोठ्या ॲक्सिडेंट व्हायला लागले की स्पीड ब्रेकर परत काढा असंही नागरिकांचं म्हणणं आलं की त्याच्यामुळं अजून परत ॲक्सिडेंट व्हायला लागले. म्हणून अशा परिस्थितीमध्ये जर गाड्याचं गती जर कमी करायची असेल, त्याचा स्पीड जर कमी करायचं असेल तर त्याला काही नॅशनल हायवेनी तशा प्रकारच्या उपाययोजना केल्या पाहिजे. नाहीतर ग्रामस्थांची सातत्याने डे वनपासून अशी मागणी होती की हा जो रस्ता मोठा होतोय, जसं घाटचा टर्न त्यांनी काढला आणि इकडच्या भांबेरे कंपनींचे आणि इतर लोकांचे लँड ॲक्विजिशन करून तिथून घाट केला, तसं इथं पण बायपास करा. शेजारी काही सरकारी जमीन आहे किंवा खाजगी जमीन आहेत, त्याचा सर्वे करून त्याचा ॲक्विजिशन करून तिथून बायपास करा, असं त्यांची त्या दिवशीपासूनची मागणी आहे. आणि ते जर त्याच्यावर उपाययोजना तेव्हाच्या तेव्हा झाला असता तर आजचा हा काळा दिवस आमच्या हे गुळुंचवाडीकरांना, या परिसरातल्या आणि जुन्नरकरांना पाहायला मिळाला नसता. म्हणून ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे, वेदनादायी घटना आहे. एका व्यक्तीच्या अंत्यविधीला एवढे शेकडो संख्येने लोक आले असताना इथे तिथं तीन लोकांचा मृत्यू मुख्य
हॅलो, इथंच बसलोय. हॅलो, चार जागेवरती तीन जण गेले.
हां
स्पीकर ऑन करा म्हणतायत सगळेजण. स्पीकर ऑन करतो, पत्रकार आहेत सगळे. हो, एक मिनिट हा, एक मिनिट.
आहे.
हॅलो, अ, तीन जण जागेवर गेले आणि एक जण अ, आता हॉस्पिटलला नेल्यानंतर एक्सपायर झाला.
गुळुंजवाडीला, हा गुळुंजवाडीला तिथं अंत्यविधी होता. ती अंत्यविधी झाल्यानंतर लोक थोडी रस्त्यावर आली आणि तेवढ्यात भरधाव वेगाने ट्रक अ, वरून आला. तर तो ट्रक चालक अ, शक्यता सगळ्यांचं म्हणणं असं आहे का तो किन्नर चालवत होता आणि हा त्यांनी त्या गाड्या गाड्या पण ब- उडवल्या. ते तीन जण जागेवर गेले. त्यातलं एक लहान मुलगा आहे, एक लेडीज आहे आणि एक अ, पुजारी आहे.
खासदार साहेब
हो, आणि एक मिनिट, आमदार साहेब काय म्हणतात एक मिनिट.
इकडे दे मॅम. हा डॉक्टर साहेब नमस्कार, मी अतुल बेनके बोलतोय.
बोला आमदार सर.
इथं मैतीच्या वेळेस ना लोक जमली आणि हा एकदम ॲक्सिडेंट स्पॉट आहे. इथं वारंवार ॲक्सिडेंट होतात. नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना इथल्या लोकांनी पण तक्रार केली, मी तक्रार केली, मागे तुम्ही तक्रार केली होती, पण ते त्यांनी उपाययोजना करायची म्हणून रमलर स्ट्रिप्स केल्या, पण त्यांनी काय उपाययोजना झाली नाही, कारण ते घाटावरून इतका मोठा उतार आहे आणि तिथून ट्रक एवढ्या मोठ्या जोरात आले की इथं ते गावात एकदम कंट्रोल होत नाही. म्हणून एकतर गती कमी करण्यासाठी एकतर उपाययोजना म्हणजे शॉर्ट टर्म शॉर्ट टर्म म्हणून ते करणं गरजेचं आहे.
करणं गरजेचं आहे.
दुसरी एक गोष्ट अशी आहे की त्यांची डे वनपासूनची मागणी आहे, हा दोन हजार चौदा सालापासून, की ह्या गावाला बायपास करण्यासारखी एक प्रोव्हिजन आहे, तिथून बायपास झाला पाहिजे.
चौदा साला.
आता हे गावकरी सगळे जे रस्त्यावर बसलेत, आम्ही सगळे इथं सगळेच पक्षाचे नेते मंडळी तालुक्यातले इथं बसलेले आहेत. आमची मागणी तीच आहे, आम्ही पण त्या अधिकाऱ्यांशी बोलू की इथं कुठले बायपास करण्यासाठी.
शंभर टक्के आपण त्या संदर्भात लगेच पावलं उचलू.
हो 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 तुमचं प्रोजेक्ट डायरेक्टरांशी बोलणं झालं आहे का?
बायपास करण्यासाठी. हो हो काय प्रोव्हिजन आहे, सगळे स्थानिकांची जी मागणी आहे त्यानुसार ईडीशी बोलून त्याला काय प्रोव्हिजन करता येईल.
हां, हो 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 हो
पहिलं जसं तुम्ही म्हणाला त्या पद्धतीने इमिडिएट ऍक्सिडेंट रिडक्शनच्या दृष्टीनं पावलं टाकणं आणि दुसरं हे करणं, या दोन्ही गोष्टी आपण प्राधान्याने करू.
हो बरोबर. आता दोन मार्ग याच्यातून निघू शकतात. एक तर बायपासचं प्रपोजल करून त्याचं लँड ॲक्विजिशन करणे, पण त्याला आता सहा महिने वर्ष जाणार. पण तोपर्यंत इथं आता लगेच ऑन इमिजिएट नोट इथं आपल्याला या वरतून जे हे येतात, गाड्या येतात, त्याची गती कमी करण्यासाठी आता इमिजिएट आज कुठले तरी कॉम्पिटंट अधिकारी निर्णय घेतला पाहिजे, त्याचा रायटिंगमध्ये इथं दिलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून हे लोकांचं जरा म्हणजे समाधान तर होईल.
त्याला वेळ जाईल,
म्हणजे दुःख तर काय हलकं होणार नाहीच आहे, पण काहीतरी व्हायला पाहिजे ना.
जाईल.
आज दोन मिले.
पण या पुढच्या घटना टाळता येतील या दृष्टीनं जसं मागे आपण पुणे नाशिक हायवेला इमिजिएटली करून घेतलं होतं त्या पद्धतीनं मी लगेच अधिकाऱ्यांना या संदर्भात सांगतो, सूचना करतो आणि त्यांच्याकडून मी कारवाई करून घेऊ आपण.
हां, हो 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 हम्म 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 हो. आणि दुसरी एक गोष्ट, जे काही मृत लोक पावलेत त्यांना गव्हर्नमेंटने कॉम्पेन्सेशन करायचं अशी त्यांची भावना आहे, मी पण ती मागणी करणार आहे. तर उद्या ते डी पी सीची मीटिंग आहे, तुम्ही येणार आहे का तिथं? म्हणजे आपण एकत्रित अजितदादाकडे मागणी करू.
हो आहे ना, मी आहे ना, जे पी सीला आहे ना.
हा, डी पी सीला या, म्हणजे आपण दोघं एकत्रित पालकमंत्र्यांना पण सांगू.
हो हो त्या एक मागणीला मी सपोर्ट करतो.
येस, ठीक आहे, पण तुम्ही त्यांच्या फॉलोअपमध्ये राहा, कारण त्यांना यायला एक तास लागेल असं समजतंय, कारण एक तास is to long time.
चालेल.
आता जवळपास दोन तीन तास झाले सगळे बसून येते.
एक तास लागेल म्हणून अं, दोन दीड तास.
हा हां.
बोलतो.
हा, झाला ना?
कुठपर्यंत कुठपर्यंत आले?
हो, ठीक आहे, ठीक आहे. आणि ते आले का परत एकदा फोन लावतो, मग आपण सगळे जॉईंटली बोलूयात.
हो, मला परत फोन.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
हो.